Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर खूप सध्या मी कन्फ्युजनमध्ये आहे, म्हणजे मला सुचत नाही आहे की माझे जे निर्णय आहेत ते योग्य आहे का. कारण सगळ्यात पहिले तर स्वराला हॉस्टेलमधून काढत आहे. हा निर्णय काही जणांना आवडत आहे, काही जणांना आवडत नाही आहे. जा डबल हॉस्टेलला, मग तिथे चांगलं शिक्षण आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहेत ना. माझ्याजवळ काय आहे?
प्रेम आहे,
हा,
प्रेम आहे, प्रेम.
अभ्यास महत्त्वाचा आहे, प्रेम महत्त्वाचं नाही आहे स्वरा.
मग इथं पण चांगला अभ्यास,
हा,
इथं पण मी चांगला अभ्यास
अशीच म्हणतो तू,
करतो. मी.
नाही करत.
हां.
मग तुला वाटते काय पुण्याला जायचा निर्णय योग्य आहे?
हो.
हा,
हां.
आणि तिकडे तुमचे हाल केले मी आता.
नाही करत, एवढं तरी विश्वास आहे, एवढा विश्वास आहे तू नाही करशील.
हा, आणि माझ्याच्यानं तुझ्या इच्छा पूर्ण नाही करणं झाल्या. तिकडे तिकडे भाड्याच्या घरात राहा लागेल.
काही नाही होत, काही नाही होत,
हा, काही नाही होत.
नाही.
तर मी सध्या एवढ्या टेन्शनमध्ये आहे, तुम्हाला सांगते, खूप टेन्शनमध्ये आहे. लाईट लावू द्या, आवाज कमी कर गं टीव्हीचा. तर सध्या ना मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि म्हणून हा छोटासा एक व्हिडिओ बनवत आहे की आयुष्यात चढ आणि उतार हे चालूच राहतात. एवढं तर म्हणजे माझ्यासोबत जे काही घडत आहे त्याच्यावरून एवढं ते अनुभव आलेला आहे की आयुष्यात चढ उतार येतच राहतात. खूप चढ उतार बघितलेले आहे मी आता आणि भरपूर लोकांसोबत माझी चर्चा सुरू आहे. कारण मला आता इथून तिकडं जायचा निर्णय मी का घेतला हे पण मी तुम्हाला सांगते की तुम्हाला माहिती आहे, खूप स्वप्न पाहून मी तिकडलं घर बांधलं होतं. खूप स्वप्न होते माझे की भावांसोबत आणि आईसोबत, आणि मी बॉन्डिंग सर्वांसोबत चांगली केली होती. प्रत्येकाच्या सुखदुःखात साथ देणे हा माझा एक हे होता की जाऊ दे बा, आपण कमावतो, आपल्याकडे आहेत पैसे, त्याच्यामुळं कोणी आपल्याला मदत मागते तर आपण करायची. या हेतूने मी प्रत्येकाची मदत केली. पण जे काही मला आता भेटलेलं आहे ते म्हणजे खूप मला, मी जे म्हणजे विचार नव्हता केला ते माझ्यासोबत झालेलं आहे. पण असो, परंतु आता मी माझ्या काही लोकं म्हणतात तुझा निर्णय योग्य आहे पुण्याला जायचा, स्वराला हॉस्टेलमधून काढण्याचा, सर्वांना सोबत ठेवण्याचा. काही जणांना माझा हा निर्णय आवडलेला आहे, परंतु काही जण असे आहेत की ते म्हणतात पुण्यात काय आहे, आपल्या इथं 3,000 परवडले पण बाहेरगावचे 15,000 परवडले नाही. असं असं म्हणजे भरपूर लोकं काही मला म्हणजे बिचकून देत आहे किंवा काही जण मला सपोर्टला बोलत आहेत. परंतु जे माझे सपोर्ट करणारे अशा काही मैत्रिणी आहेत तर त्या म्हणतात की तुझा डिसिजन बेस्ट डिसिजन आहे आणि कष्ट करण्याची माझी तर कुठं पण तयारी आहे, तुम्हाला माहिती आहे. मी धुनी भांडी, जर मला पुण्यात चहासुद्धा विकायचं काम पडलं तर मी चहासुद्धा विकेन किंवा नाश्ता सेंटर लावीन किंवा मेस लावीन. असे 4-5 धंदे म्हणजे जे बिझनेस करायचे ते मी माझ्या डोक्यात ठेवलेले आहे. मी काही सोशल मीडियाच्या भरोशावर बसणार नाही. कसं आहे, प्रमोशन आज आहे उद्या जर व्ह्यूज हे वगैरे झाले कमी किंवा मीशोवाल्यांचा सेल झाला नाही तर ते माझं काम बंद पण करू शकतात. परंतु सध्या तरी मीशोवर माझं काम ठीकठाक चालू आहे. आणि यूट्यूबचंही काही नाही, कारण आता प्रत्येकजण यूट्यूबवर आलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचे व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. आणि प्रमोशन आज मिळतील उद्या मिळतील नाही तर मग पुढं काय, पुढं काय? जेव्हा जर सोशल मीडिया बंद झाला, यूट्यूबवरून अर्निंग बंद झाली, Facebook page प्रोफाईलवरून अर्निंग येणं बंद झाली तर पुढं काय करायचं? त्याच्यामुळे माझा असा विचार आहे की आम्ही ज्या गावात राहतो ना, इथं जर तुम्ही दिवसभरही काम केलं, म्हणजे सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत ज्या लेडीज कामाला जातात, हॉस्पिटलला जातात किंवा मग कपड्यांच्या दुकानावर वगैरे इकडं तिकडं जातात, तर त्यांना फक्त 4 किंवा 5 हजार आत, 5 हजाराच्या आत पेमेंट आहे, 4 किंवा 5 हजाराच्या आत. आणि माझं नाही होऊ शकत 4 ते 5 हजारात, कारण की तुम्हाला माहीत आहे 2-2 मुलांना सांभाळायचं आहे, आता आईला पण सांभाळायचं आहे, प्लस ते घर विकल्यानंतर माझं स्वतःचं घर होणार आहे, तोपर्यंत मला रेंटच्या घरातच राहावं लागणार आहे. तर असे भरपूर प्रॉब्लेम आहेत. परंतु आता सध्या मी एवढ्या टेन्शनमध्ये आहे की कसं एखाद्या स्त्रीच्या मागे जर पुरुष असला भक्कम उभा, तर तिला काय असते, घरातले कामं करा, स्वयंपाक करा आणि मस्त मजेत राहा. परंतु इथं सकाळ होते तेव्हापासून लक्ष ठेवावं लागते, मुलांना दूध आणायचं आहे, घरात भाजीपाला आणायचा आहे, घरातलं का राशन संपलं का, रूम भाडं आलं का, म्हणजे ह्या सर्व जे टेन्शन आहे ते माझ्यावर येऊन पडलेले आहे. प्लस काही EMI चालू आहे, जे आईच्या EMI चालू आहेत. आणि आता कसं आहे, आईचं दुकान बंद आहे, त्याच्यामुळे EMI वगैरे पण मलाच पे करावं लागत आहे. आणि हे काही सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण मी सांगत आहे की दिसते तसं नसते. म्हणजे काही लोकं म्हणते तुझी तब्येत एवढी खराब झाली, खराब झाली, परंतु जे विचार केला नव्हतो तो विचार समोर आलेला आहे. आणि खूप मोठं टास्क म्हणा किंवा खूप मोठं, आणि ते म्हणतो ना, रिस्क घेतल्याशिवाय आयुष्यात काहीच होऊ शकत नाही. आणि पुण्यात जाऊन या शून्यातून विश्व निर्माण करणं हे माझं स्वप्न आहे. आणि काय माहिती पूर्ण होणार की नाही, स्वामी अजून काय दाखवणार आहे, अजून माझ्या आयुष्यात काय युटर्न येणार आहे. परंतु जे आता या सिच्युएशनमध्ये जे लोकांनी मला साथ दिली त्या लोकांना मी मरेपर्यंत लक्षात ठेवणार आहे. आणि जे लोक माझे रक्ताचे असून त्यांनी मला या लेवलला, या पातळीला येऊन पोहोचून दिलं की मला माझ्या घरातून हे करण्यात आलं. माझी मुलगी काल आली तर ढसाढसा ती रडली, हे घर पाहून रडली ती, कारण की तिला माहिती आहे की मम्मीनं मेहनतीनं ते घर बांधलं होतं. तिचेही भरपूर त्या घराविषयी स्वप्न जुळलेले होते, स्वराजचे त्या घराविषयी स्वप्न जुळलेले होते. ती अचानक खाली करावं लागलं. त्याच्यामुळं आता असं वाटते की आपल्या घरासोबत जे इमोशन जुळलेले होते ना ते तुटत आहे, त्याच्यामुळे जास्त दुःख होते. आणि माझ्यापेक्षा आईला एवढं दुःख झालेलं आहे की अक्षरशः ती कोपऱ्यात जाऊ जाऊ रडते आणि तिला भरपूर टेन्शन येते. तिचं पण सोनं गहाण आहे, कारण ते घर बांधायच्या नादात, मुलाच्या नादात तिने पण पोत कानातले गहाण ठेवलेले आहे, माझे पण कानातले गहाण आहेत. त्याच्यानंतर माझं अर्ध सोनं माझ्या नवऱ्याने कॅन्टीन लावलं तेव्हा गहाण ठेवलेलं आहे आणि एक पोत मी गहाण ठेवलेली आहे. म्हणजे आता माझं सोनंसुद्धा पूर्ण गहाण आहे. आणि सध्या एवढी माझी परिस्थिती नाही आहे की मी घर खर्चही चालवणार, रेंट पण भरणार, मुलांचंही चालवणार, EMI पण भरणार आणि प्लस सोनं पण सोडून आणणार. आणि अजून बाकी जे घराचे डॉक्युमेंट्स करायचे आहेत, प्लॉटचे डॉक्युमेंट्स करायचे आहेत, असे भरपूर कामं पण चालू आहेत, तिथं पण पैसे लागत आहेत. त्याच्यामुळे एवढं एवढं करणं एकट्या बाईला शक्य नाही आहे. परंतु याच्यातून सुद्धा मी मार्ग काढणार, समोर जाणार. बस एवढंच मला तुमचे एक आपला माणूस म्हणून मला तुम्ही सांगा की माझा जो डिसिजन आहे पुण्यात जाण्याचा तो योग्य आहे का, खरं सांगा. आणि स्वराला मी हॉस्टेलमधून काढलं कारण कसं आहे की ती माझ्याशिवाय राहू शकत नाही, ती वारंवार रडते. आधीच माझं मन आतून खूप दुःखी आहे. हे जर रडले तर यांना मी सांभाळू शकतो, परंतु मी रडली तर मला कोणी सांभाळू पण नाही शकत आणि मी माझे अश्रू या लोकांना दाखवू पण नाही शकत. माझी कंडिशन अशी झालेली आहे, कारण मी जर रडली, मी जर पोकळ झाली तर हे लोक माझ्याहून हिंमत सोडून देतील. आई तर अर्ध्याहून जास्त हिंमत, आई तर अक्षरशः काल म्हणत होती मी जास्त दिवस जगू नाही शकत, कारण तिच्यासमोर हे सर्व ती बघत आहे. तिला हा धक्का जो लागलेला आहे तो खूप मोठा लागलेला आहे. त्याच्यामुळे बस एवढंच तुम्हाला अपडेट द्यायची होती की मला ना खूप टेन्शन येत आहे, कसं तरी होत आहे की एवढं मोठं मी रिस्क जे घेतलेलं आहे ते योग्य आहे का. त्याच्यानंतर एवढ्या तीन जीवाची जबाबदारी माझ्यावर आहे. फक्त स्वामींना एवढंच म्हणायचं आहे की माझ्यावर या तिघांची जबाबदारी आहे, दोन मुलांची, आईची. त्याच्यामुळं मला शारीरिक सुख दे आणि या संकटातून मी शांततेने मार्ग काढला पाहिजे आणि सर्व काही सुरळीत झालं पाहिजे, एवढं मला सामर्थ्य दे. बस एवढंच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. बाकी तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.